जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. भारतीय जनता पक्षाचे सदस्यता वाढविण्यासाठी विविध उपक्रम राबविले जात आहेत. त्याच अनुषंगाने भाजपा सदस्यता अभियान राबविण्यात येत असून, या अभियानाच्या माध्यमातून नंदुरबार मतदारसंघात जास्तीत जास्त मतदारांनी भारतीय जनता पक्षाचा सदस्य व्हावेत, यासाठी माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानी नंदुरबार विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष महेंद्र पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ सदस्य भास्कर पाटील, माजी तालुका अध्यक्ष दीपक पाटील, प्रवीण पाटील, प्रफुल्ल पाटील यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भारतीय जनता पक्षाचे देश पातळीवर आमचा सभासद नोंदणीचा कार्यक्रम सुरू आहे. त्यानिमित्तानं मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना आज मी बैठकीला बोलवलं होतं. त्या बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी बैठकीमध्ये सर्वांनी सभासद मोठ्या प्रमाणे करायचे. प्रत्येक कार्यकर्त्याने सर्वसाधारणपणे 500 ते 1000 सभासद नोंदणी करायची, जेणेकरून जे टार्गेट दिलेले आपल्याला 1 लाखापर्यंत ते पूर्ण करण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर आम्ही ठेवलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे की पक्ष संघटना चांगली मजबूत बांधण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त नवीन सदस्य नोंदणी करायची, जेणेकरून पक्षाचा प्रचार चांगल्या रीतीने होईल व लोकांची कामंसुद्धा त्या मेंबरांच्या माध्यमातून होईल. म्हणून त्याच्यासाठी आज सर्वांना सूचना दिलेली आहे. त्याची निश्चितपणानं अंमलबजावणी जोरात सुरू झाली आहे आणि मला वाटतं की आम्ही मुदतीच्या आत सर्वसाधारणपणे मतदारसंघामध्ये 1 लाखापर्यंत सदस्य नोंदणी करू.